आपण म्हणतो आता हे बा, चुना चुना आणि मोरचून हे पाहून घ्या. हे एक किलो चून हे आहे मोरचून आणि ह्या पाच किलो चुना आहे. आता मी तुम्हाला सांगतो, हे जे झाड आहे हे झाड पिवळं पडते किंवा त्याच्या झाडाला जे बुरशी लागते, बुरशी लागली नाही पाहिजे म्हणून चुना आणि मोरचून टाका. त्याच्यात बुरशीनाशक पावडर टाका. ते चांगल्या कंपनीचं घ्या, महाग महाग घ्या. त्या ड्रामात ते टाका चुना आणि मोरचून आणि बुरशीनाशक चांगल्या कंपनीचं ते घ्या आणि ते तुमच्या मोसंबीला टाका. मोसंबीला टाका आणि मग फायदा सांगा की झाड तुमचं पिवळं पडते का नाही पडत हे तुम्ही पहा. ते टाकल्यानंतर तुमचं झाड तर असं बनन, हिरवकर बनन. हे पाहून घ्या झाड, ते पाहून घ्या, पुरं क्लिअर पडन. कारण मी ह्या झाडाला म्या टाकलं होतं, मया माझ्या घरचं वावर आहे, मया वावरात मी हे टाकलं होतं ह्याच झाडाले. झाड पाहून घ्या, झाडाची कंडिशन पहा तुम्ही. तुम्ही टाका. अजून एकदा सांगतो, चुना पाच किलो चुना आहे, एक किलो मोरचून आहे. मोरचून मी ते मिक्सरमधून बारीक केला आहे. मिक्सरमधून ते जे राहते ते गडे ते फुटत नाही आणि मिक्सरमध्ये बारीक केलं आहे. ते बारीक केल्याच्या नंतर मग मी ते आणलं आहे वावरात, पुरं बारीक केलं आहे हे मातीसारखं. हे टाकणार आहे ड्रामात. ड्रामात टाकल्यानंतर चुना आणि मोरचून आणि बुरशीनाशक ते मिक्स करणार आहे. ते मी ठेवणार आहे तीन तीन दिवस ठेवणार आहे ड्रामात मुरू घालून. त्याच्याने त्याचा पुरा गॅस पकडून त्याचा, आणि मग मी ते देईन आपल्या झाडाईले मोसंबीच्या ड्रिंक करून. म्हणजे ते एक एक डब्बा एक एक लिटर द्या तुम्ही एका झाडाले, एक एक लिटर एका झाडाला देऊन पहा, एक दीड लिटर देऊन पहा, झाड तुमचं पाहून घे मग हिरवगर राहील. आणि यार तुम्ही व्हिडिओ पाहता पण व्हिडिओला सबस्क्राईब नाही करत, सबस्क्राईब करत जा यार चॅनलले, कारण व्हिडिओ बनवाले खूप टाईम लागते, एडिट करणं आहे, अपलोड करणं आहे. ठीक आहे, धन्यवाद.